म्हणजे खरंच खूप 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 सुंदर.
हा, आमका वाटलेलं की पुण्यात येऊन असं जेवण आपल्या भेटायचं नाही, पण खरंच खूप भारी होता.
हा नाही भेटायला. हा हो, पोट भरून जेवलं, एवढं जेवलो ना इथपर्यंत जेवण येईल.
सगळ्यांनी पोटभर जेवले. आता
हे पण माका आता जाईत नव्हतं. मी एकदा.
तर हे दुपारी आलेत 4 वाजता, पण ते आपण जिवंत ठेवतो, म्हणजे जेणेकरून आहे ना लोकांना फ्रेश खायला मिळणार.
वा, हा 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 हा
घावण्या दिल्यात लावून तोपर्यंत.
प्रॉन्स थाळी. हा, मस्त.
एक नंबर, एक नंबर, मस्त.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आमचं पुण्यातलो दुसरो दिवस असा आणि आमचो सेकंड लास्ट दिवस असा, कारण उद्या आम्ही जातलो गावाक. तर आज आपण जातलो एका रेस्टॉरंटला, जा की malvani restaurant असा आणि भालचंद्र दादा असत, तर ते कोकणातलेच असत आणि त्यांनी म्हाका कॉन्टॅक्ट केल्यानी की आमचा रावेतला ह्या रेस्टॉरंट असा आणि ज्याचं नाव असा येवा. तर एकदम मालवणी शब्द असा येवा, yeva malvani restaurant. तर तिकडे जायचं असा आज रात्री. तर आम्ही सगळी फॅमिलीच जातलो. भालचंद्र दादांनी गेल्या वर्षी म्हाका मेसेज केल्ल्यानी की जर तू पुण्यात इलस तर नक्की आमच्या येवा रेस्टॉरंटला ये आणि आमका खरंच खूप आवडत, आम्ही सगळे तुमचे व्हिडिओ बघतो. तर गेल्या वर्षीपासून मी येऊकच नाही होते पुण्यात आणि जेव्हा मी पुण्यात इलय आणि जो स्टेटस टाकलाय तर म्हाका लगेच त्यांनी मेसेज केल्यानी की पुण्यात इलस तर नक्की येऊन जा. आणि आमच्या दादाचा नवीनचा घर हा, त्याच्या बाजूकच ह्या रेस्टॉरंट असा, त्यामुळे आम्ही आता जातलो. ह्यो अजिबात प्रमोशनचा व्हिडिओ नाही आहे, कारण तिकडे गेल्यावरती तुमका समजात किती गर्दी असता ती. तर दादांनी आमका बोलावले नाही आणि आम्ही आता जातलो आणि मस्तपैकी मालवणी जेवणाचा आनंद घेतलो. तर पुण्यात येऊन मालवणी जेवण आपल्याक भेटता ह्याच्यापेक्षा जास्त अजून काय वया. तर चला संध्याकाळी आपण व्हिडिओ स्टार्ट करतलो. आता आम्ही येऊन पोचलो येवा आपलाच असा अस्सल मालवणी मेजवानी. सगळेजण इलो, दादा इलो असा, वहिनी असा, स्वरूप असा आणि शौर्य असा आणि aarushree असा. <laughs> पहिल्यांदाच पुण्यात गेलेला माणूस.
हा,
आतमध्ये इलो आणि गर्दी फुल असा. काय म्हणतो?
गर्दी असं याच्यावरसूनच समजायचा की जेवणाची टेस्ट चांगली असेल.
यस, malvani jevan म्हणजे विचारच नको करू.
माल हा. हो.
पर्यंत तुम्ही
दादा इले. <laughs> तर यांचाच रेस्टॉरंट असा, भालचंद्र दादा.
आतमध्ये आहे. माझा मेवणा आणि बायको आता आतमध्ये थोडी बिझी आहे.
आणि वहिनी कुठे आहे? अच्छा, ओके. अच्छा, गर्दी असल्यामुळे बिझी असत वहिनी.
येईल
तर आम्ही आता ऑर्डर देतो. मेनू काय काय आहे बघा. मालवणी काय आहे? घावणे, आंबोळी, मालवणी वडे, तांदळाची भाकरी, चपाती.
मालवण
वा, सगळे मालवणी पदार्थ.
ब्लेसिंगचं टॉवर माहिती आहे का तुम्हाला इथे?
तर दादा आपल्या कोकणातलेच असत, त्यामुळे त्यांनी माका इन्व्हाइट केले नी.
हा हा, इथेच भालचंद्र ब्लेसिंग.
मजा वाटतं असे आपले कोकणातले माणूस गावले काय. तर हे असत भालचंद्र दादा, ज्यांनी माका कॉन्टॅक्ट केले नी. खूप बरा वाटतं आपली मालवणी माणसं अशी बाहेरच्या गावात भेटतात आपल्या. म्हणजे पुण्यात इलो आम्ही आता आणि इकडे पण आपल्या मालवणी माणसं गावतात. आणि वहिनी आतमध्ये असत काय? <laughs> ऍड्रेस काय आहे प्रॉपर इथलो?
रावेत, रावेत pune, रावेत फूड पार्कच्या शेजारी.
फूड पार्कच्या शेजारी. ओके.
आणि ह्या बायकाचा टी शर्ट दिसता आपल्याक, मालवणी टी शर्ट बरेच असत आणि सगळे आपले मालवणचेच असत काय?
हो, बऱ्यापैकी आपला जो स्टाफ आहे तो सगळा कोकणातलाच आहे, कणकवलीकडे.
ओके ओके. तर ह्या असा किचन आणि इकडे वहिनी असत, बिझी असत सध्या. तुमचं नाव कसं
माझं नाव रश्मी पाटणकर.
आणि तुम्ही सांभाळताय सगळं?
हा, मी आणि माझा भाऊ.
ओके ओके. हा दादा पण आहे इकडे. तुझं गाव?
माझं सेम देवगड.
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 देवगडचे असत आपल्या कोकणातले आणि बरं वाटतं आपली मालवणी
देवगड.
<laughs>
माणसं इकडे पुण्यात पण भेटतात आपल्या. तर ह्यो किचन असा आणि बऱ्यापैकी सगळेजण मालवणचेच असत ना, म्हणजे आपले कोकणातलेच असत.
राकेश, तुझा हाय कर.
तुझं गाव?
माझं गाव कासरल, कणकवली कासरल.
कासरल, आमच्या बाजूचे. <laughs> आणि तुझं गाव?
हे इकडचे, हे
नांदेड.
नांदेड.
नांदेड, सगळे आपल्या.
हे नांदेडचे. अजून एक कोणतरी मका गावलेलो तो कणकवली, कासरल, <laughs> सात्रल, सात्रल कासरल बाजूचे. <laughs> किचन असा. आणि स्पेशालिटी काय आहे तुमची? स्पेशालिटी?
मला विचार.
हा <laughs> तुम्हाला
नाही, मी सांगू का सगळं
आपला मेन मेन.
तू हा ओके ओके.
बाहेर? चला या या बाहेर.
तुझं नाव कसं?
माझं नाव विवान पाटणकर.
कितवीला आहे?
मी सहावीत आहे.
सहावीत.
हम्म.
आणि गावात जातच की नाही?
जातो ना, गणपतीत जातो.
मालवणी येता?
हा, नाही, मला नाही.
<laughs>
मलाच येत नाही मालवणी आता.
तर वहिनींचा भाऊ त्यांच्यासोबत ह्या हॉटेल सांभाळता.
हा हा,
तर स्पेशालिटी काय आणि काय काय तुमच्याकडे मिळता?
बरोबर. स्पेशालिटी ना, मला जर कोणी आता इथं विचारलं, आता मी मालवणी खूप कमी बोलतो, कारण आपलं लहानपणापासून कोकणात जाणं म्हणजे किती गणपतीला असेल किंवा मे महिन्यात गावाला मामाच्या शेतामध्ये वाडीमध्ये असं असेल आंबे वगैरे काढायला, तर त्यामुळे मालवणी थोडा थोडा येतात.
हा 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 हा
पण मालवणी खावचा म्हटला की बघा म्हणजे एकदम परफेक्ट.
हा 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 हा
तर मग मी मुंबईत असताना असं मला फिश करी राईस आहे ना, बेसिक आपलं जे बेसिक आपलं म्हणजे कम्फर्ट फूड जे का म्हणतो आपण नाही का, ते कम्फर्ट फूड एकदम मला इतकं अवघड झालं होतं मिळणं की हॉटेलांमध्ये.
हा हा हा
तर तेव्हा आम्ही विचार केला की जर आपल्याला काय करायचं असेल तर ज्या गोष्टीमध्ये आपलं म्हणजे गावाकडची जी आपलं फूड आहे त्याला आपण एकदम आहे तसंच्या तसं, म्हणजे किती काय म्हणतो आपण त्याला, जास्त त्याच्यामध्ये आम्ही क्रीम नाही, कशामध्ये कलर नाही, कशामध्ये काय नाही.
हा ओके, बरोबर.
तुम्ही आता खाल तर तुम्हाला लक्षात येईलच आणि त्याच्यानंतर तुम्ही रिव्ह्यू द्या मला.
जसं हा तसाच. हो. येस.
तर आम्ही तसंच्या तसं म्हणजे घरी माझी आजी, माझ्या दोन्ही आजी म्हणजे आईकडची आणि बाबांकडची, दोघे पण एवढे भारी कुक होते ना की अख्ख्या गावात फेमस, एवढे चांगले कुक.
अच्छा.
तर त्याच्यामुळे त्यांची त्या सगळ्या रेसिपी ना तशाच्या तशा आम्ही आहेत तशाच्या तशा देण्याचा प्रयत्न केला.
अरे वा.
आणि सरप्राइझिंगली असं म्हणता येईल की ना इकडे रावेत सारख्या ठिकाणी जिकडे मालवणी लोक कमी, मुंबईत म्हटलं ना, मी मुंबईत होतोय तेव्हा खूप सारे मालवणी भेटायचे, भांडूप म्हणा, इकडे म्हणा, डोंबिवली त्या साईडला सगळीकडे आपल्या कोकणातले, पण पुण्यात खूप कमी आहेत तेवढे, म्हणजे खूप त्या मानाने कमी आहेत.
ओके. हा. हो तेच. हा हा. हो.
तर त्या मानाने आता तुम्ही गर्दी बघू शकता, जरा एकदा गर्दी दाखवून द्या.
अच्छा. हो, मी आता दाखवलं मग अशी.
लोकल लोक आहेत आणि not only आपले मालवणी लोक, पण इकडचे घाटावरचे ज्याला आपण बोलतो, जे ज्यांना तिखट खायची सवय, ते सुद्धा आपल्या एवढं आवडीने खातात.
मालवणी. इथली प्रॉपर. हां, हां. बरोबर. ते हो.
आणि त्याच्यानंतर पंजाबी असू दे, हे असू दे, सगळ्या टाईपची लोक, बंगाली वगैरे आपलं मालवणी फूड इतक्या आवडीने खाताना बघून मला मग बरं वाटतं की यार आपण जे काहीतरी करत होतो ते सक्सेस आहे की ते त्या मनाने.
अरे वाह! <chuckles> हां. येस.
आणि आता आमची दुसरी शाखा आम्ही गहुंजेमध्ये चालू केली आहे.
अरे वाह!
ते आता आज ऑपरेशनल नाही आहे, म्हणजे काल ओपनिंग झालं, दसऱ्याच्या ह्याच्यामध्ये आम्ही ओपनिंग केलं, पण एक 2-4 दिवसात होईल.
हां, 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 हां. ओके.
आणि तिकडे आपले सगळ्याची सोय आहे आपली.
अच्छा. अच्छा.
तर माशाबरोबर आपलं गोवन फील देण्यासाठी आपण बिअर वगैरे त्या ठिकाणी आपण सुरू करतोय. तर नक्की तुम्ही येवा, आम्ही सगळ्यांना सांगतो
अच्छा. येस. पुण्यात तुमका येऊन मालवणी खावचा असत तर नक्की येवा.
तर नक्की येवा.
yeva restaurant.
दुसरं Option नाही, yeva yeva म्हणजे आता इकडची लोक, अरे नाही, मी स्वतः ब्रँडिंग आणि मार्केटिंग ॲडव्हर्टायझिंग मध्ये काम केलं जवळजवळ 16-17 वर्ष.
नाव पण मस्त सुचवलं असं तुम्ही. yeva. अच्छा. ओके. अरे.
मुंबईमध्येच होतो ना, तर मुंबईतल्या सगळ्या एजन्सीजमध्ये.
हां, हां, हां.
सो I know की बाबा ब्रँडिंग कशा पद्धतीचं. सो yeva हे नाव आहे ना, भले आपल्या गावाकडची भाषा, पण स्टील इकडची लोक म्हणतात या नावाचा अर्थ काय, आणि त्यांना जेव्हा सांगतो ना, they get so अम्युज, त्यांना इतकं इतकं आवडतं ना की ते म्हणतात हे वेगळंच नाव आहे.
हां, हां. हां. हो. हां, हां, हां. हां, हां. <chuckles> हां, हां.
नाहीतर कसं आहे ना, एक हॅक सांगतो, जर तुम्हाला जास्त नावावर विचार करायचा नसेल आणि तुम्हाला malvani restaurant उघडायचं असेल तर काय करायचं, एक दोन कॉलम बनवायचे.
हां.
एका कॉलममध्ये लिहायचं जागेची नावं, रत्नागिरी, मालवण, सिंधुदुर्ग, काय तुम्हाला जे कट्टा मालवण पाहिजे, सगळी नावं लिहून घ्यायची.
हां. हां. हां, हां.
आणि एका साईडला लिहायचं समुद्र, किनारा, कट्टा, तडका, स्वाद.
हां.
आणि ही फक्त जोड्या जोडायचं, मालवण, समुद्र, हे स्वाद, तडका, हे कट्टा.
हां, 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 हां. बरोबर. <chuckles>
मग तुमची नावं तयार, रत्नागिरी स्वाद, रत्नागिरी तडका, रत्नागिरी समुद्र, रत्नागिरी किनारा, रत्नागिरी कट्टा.
ओके. <chuckles> अरे वाह!
इतकं सिंपल आहे. पण आम्ही ते सिंपल वाटेने न जाता थोडं वेगळं नाव घेतलं जे लोकांच्या लक्षात राहत आहे.
हं, हं. बरोबर.
आणि ते एक आनंद होतो जेव्हा आपण इतकं थॉट प्रोसेस टाकली आणि ती यूज होते लोकांना, ती इतकं आवडतं नाव त्यांना, म्हणजे कारण because yeva म्हणजे हे एक आमंत्रण आहे एक प्रकारचं, आपण लोकांना बोलवतो आवडीने आणि त्या लोकांना समजतं.
येस. हो. yeva. येस.
आणि त्याचं एवढं आपलं मालवणी लोकांना एवढं आवडतं जेवण, म्हणजे malvani jevan इतकं, कारण ते रिच आहे.
हो. <chuckles>
आपण म्हणजे मला सांगा ना, कुठल्या म्हणजे not to demean anyone, but कुठली माणसं 1000 रुपये किलोची भाजी खातात?
बरोबर. हो, कोकणातली.
आपण खातो, मालवणी लोक खातात, कोकणी लोक खातात 1000 रुपये किलो काजू आणि त्याची भाजी आपण करतो, which is rich in heritage, culture.
आपण. <chuckles> हो. yes. हो.
हे सगळ्या गोष्टी, भले मी मालवणी बोलत असेल बट कोकणचा जेवढा अभिमान असायला पाहिजे तो तेवढा आहे माझ्याकडे.
<chuckles>
आणि त्यामुळेच आम्ही हे फूड सुरू केलं. आणि त्याच्यामुळे कसं होतं, ते कम्युनिकेशन सुद्धा गोष्टी व्हायला पाहिजे.
ओके.
तर तुम्ही सुद्धा ब्लॉग जे बनवतात आणि मालवणी भाषेला आता एवढं हे केलं, आता मला म्हणता येईल की आता जेवढ्या रिसेंट टाइम मध्ये मालवणी भाषेला जेवढं हे मिळालं ना, एक पहिले एक माणूस होता,
येस. हो. हां, हां.
पहिलं.
ज्याने मालवणी भाषेला खरं हे करून दिलं, काय म्हणतो आपण त्याला, ग्लोरी आणून दिली, माहिती आहे ना नाव?
हो. येस. मच्छिंद्रनाथ कांबळी.
मच्छिंद्र कांबळे, एक नंबर, बरोबर, एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
<chuckles> साता समुद्रापार आपली मालवणी भाषा पोहोचवल्यानी.
त्यानंतर आत्ता म्हणतो मी, त्यांच्यानंतर फायनली एक अशी गोष्ट की आता ब्लॉगर्स, मालवणी लाईफ असेल, तुमचा असेल, आणखी किती, आणि ते अजून कोकण आर्ट असेल, यांच्यामुळे ह्या भाषेला तर जेवढा परत एकदा हे आलंय आणि which is nice.
हो. बरोबर. खूप जण. हां. हो.
आणि त्याच्याबरोबर आम्ही फूडसाठी या प्रयत्न करतोय आणि आता हळूहळू आम्ही ह्या वर्षात मे बी आणखीन 2 शाखा आपण ओपन करू.
बरोबर. हो. अरे वाह!
बट स्टील the recipe, म्हणजे आपण त्याला आपण म्हणतो जे प्रकार बनवण्याची जी रेसिपी आहे ती सगळी आपण ऑथेंटिक जेवढी मालवणी ठेवतोय.
हं, हं. हं, हं.
1-2 प्रकार सोडले, म्हणजे जे लहान मुलांसाठी आपण क्रॅब लॉलीपॉप इंट्रोड्यूस केले किंवा फिश फिंगर्स इंट्रोड्यूस केलेत, ह्याच गोष्टी 2-3 सोडल्या ना तर बाकी सगळा मेन्यू आपला आहे तसाच आहे.
ओके. हां, हां. हां, हां. ओके. हां, हां. हां.
सुरमई थाळी, प्रॉन्स थाळी, बोंबील थाळी, हे थाळी, प्रॉन्स थाळी, आणि त्याच्यानंतर जम्बो पापलेट.
ओके. अरे वाह!
पापलेट आपल्याकडचं जम्बो पापलेट आहे ना, म्हणजे आम्ही हक्काने सांगू शकतो असं जम्बो पापलेट, एवढं जम्बो पापलेट या पूर्ण एरियामध्ये कोणीच देत नाही आणि त्यामुळे ही सगळी गर्दी आहे.
हां. अरे वाह!
म्हणजे लोक काय सांगतात, 50 रुपये महाग करा आणखीन, पण साईज नका बदलू.
<chuckles> हां. बरोबर.
ह्याच्यामधून कळतं की लोकांना कोकणी आणि मालवणी फूड बद्दल किती प्रेम आहे.
बरोबर.
तर त्यामुळे हा प्रयत्न आणि तुमच्यासारखी लोक आली की आणखीन 4 लोकांपर्यंत कळतं.
<chuckles> अरे हो, नक्कीच.
तर thank you, तुम्ही जेवून घ्या आता आणि त्यानंतर परत पाहतात.
अरे, माका एक वर्षापूर्वी बालचंद्र दादान मेसेज केलेल्यान की पुण्यात इलस तर रावेतला ये.
हा बरोबर.
आणि माझो दादा पण आकुर्डीक रावता. मी बघितलंय तर रावेत बाजूकच असा, पण एक वर्ष माका येऊकच नाही मिळाला लग्नानंतर.
अरे हा.
आणि आज पहिल्यांदा येलो एक वर्षानंतर. आणि माझो स्टेटस बघून दादान लगेच माका मेसेज केल्यान की येवा, तर म्हटलं जाऊयाच यावेळी.
अच्छा अच्छा. हा नाही नाही, ते खूप ऍक्टिव्ह असतात. कसं आहे ना, आम्ही इन्फ्लुएन्सर लोकांना बोलवत नाही, पण जे आपले लोक आहेत ज्यांना आपल्याला म्हणजे ह्याच्या आधी एक इन्फ्लुएन्सर आले होते, त्यांना सुद्धा आम्ही आवडीने बोलवतो.
हां. हां. हां, हां.
त्यांनी पहिल्या दिवशी कॅमेरा आणला नाही, पण त्यांनी खाल्ल्यानंतर त्यांना वाटलं की चायला मी आणायला पाहिजे होता कॅमेरा.
हो. अच्छा.
आणि दुसऱ्या नंतर फ्रायडेला आले, त्याच्यानंतर संडेला कॅमेरा घेऊन आले.
हां. <chuckles> हां, हां.
इथं कॅमेरा लावून 5 तास त्यांनी शूट केलं.
अच्छा.
5 तास, 12ला आलेले 5 तास शूट करत होते आणि त्यानंतर ते गेले.
बापरे! <chuckles> अरे वाह!
मग त्याच्यावरून कळतं की फूड त्यांना आवडतंय लोकांना आणि त्याचं आपण जे करतोय ते सक्सेस आहे.
येस. बरोबर.
सो तुम्ही पण येवा, जे कोणी बघतात ते अमोलदादांचे ब्लॉग त्यांनी नक्की या.
अरे होय. येस, नक्कीच. पुण्यात बरेच जण आहेत आपल्या मालवणातले.
हो हो हो, नाही नाही, आता काय आहे, सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळ आहे, गाबित समाज मंडळ आहे, सगळे सगळे आहेत.
माझ्या ओळखीतले 10-12 जण. हो. येस.
पण काय होतं की ते एवढे पसरलेले आहेत. मुंबईमध्ये तुम्ही बघाल ना तर सगळे जवळ-जवळ आहेत.
हां. एकत्र. हां, बरोबर.
म्हणजे एखाद्या ठिकाणी गेलं त्याला कोकण नगर नाव दिले, लक्षात आलं का?
हां, बरोबर. <chuckles> होय.
तसं पुण्यामध्ये नाही. पुण्यामध्ये कोण इथं राहतंय, कोण निगडीला राहतंय, कोण पिंपरीला राहतंय, कोण चिंचवडला राहतंय, हे सगळे पसरलेले आहेत, खूप लांब लांब आहेत.
हो, लांब लांब. बरोबर. हं, हं.
आमच्या घराच्या बाजूला हार्डली आम्हाला कोणी कोकणी माणसं होती. पण भांडूपमध्ये मी जेव्हा बघितलंय, मामाकडे मी एक वर्ष 2 वर्ष राहत होतो, त्यावेळेला मी बघितला सो घराच्या बाजूला खाली हे ते सगळे सगळे कोकणी लोक.
हां हां. हो, सगळे.
म्हटलं हे तर कोकणच आलं इकडे सगळं, which is very nice.
बरोबर.
त्यामुळे तिथं कल्चर फार हे म्हणजे काय म्हणतात ठेवतात लोक, तिकडनं सगळे येतात.
येस.
आणि कोकण रेल्वे पण तिकडनं जाते. आम्हाला जायचं म्हटलं की मग आपल्याला लाल परीशिवाय काय पर्याय नाही.
हो. <chuckles>
इकडनं हे पण नाही, आपली लक्झरी पण नाही मिळत.
हो.
मी हे असंच सांगतोय, ते काय ठेवायची गरज नाही. मी आपलं खूप बोलणार, मला बोलायला सांगितलं की मी काही बोलत राहील, तर त्याला नाही.
हो हो. येस.
चला ठीक आहे, तुम्ही आलाय का जेव्हा?
येस, आता आम्ही जेवतो.
हा,
आमची फॅमिली इली असा पूर्ण.
थोडा वेळ लागेल पण प्रयत्न मी करतो.
हो, चालत चालत.
कारण काय मासे ना, तुम्हाला सांगतो, मी देवगडात गेलो, ओके, देवगडासारख्या ठिकाणी लोक डीप फ्राय करायला लागलेत मासे.
हां. हम्म. हां हां हां.
तुला कधी आलाय की नाही अनुभव माहिती नाही, डीप फ्राय करतायत.
हो, करतात करतात.
तर आणि मग मी विचारलं की बाबा काय असं का, असा कशा करतात, तर म्हणतात की कोणी सांगल्यानंतर करतो.
हम्म.
अरे म्हटलं अरे कोण सांगायला कसं येणार, हा एक बेसिक नॉर्म पाहिजे की तुम्ही मासा म्हटला की तो तव्यावरती हलक्या ह्याच्यावरती तो शेकला गेला पाहिजे.
हम्म. आपला आता आपण द्यायचा तव्यावर.
तर त्यामुळे आमच्याकडे उशीर होतो, 15 मिनिट किंवा 20 मिनिट, कधी कधी अर्धा तास पण थाळीला लागतो. बट त्याच्यानंतर जे लोकांचा फीडबॅक येतो ना, त्याच्यावरून कळतं की बॉस आपण असंच करायला पाहिजे, हळूहळू करायला पाहिजे, काही हरकत नाही.
हम्म. येस.
लोक वेळ काढून येतात, एक एक तास लागतो टेबल उठायला, ज्याला आपण टेबल टर्न अराउंड टाइम म्हणतो भाषेमध्ये.
हम्म. बरोबर.
लोक थांबतात, आवडीने थांबतात आणि अगदी कौतुक करतात. म्हणजे 100 लोक जेवली ना तर त्यातली 70 लोक येऊन सांगतात, जे की गरज नाहीये, त्यांनी पैसे दिले, त्यांचं काम झालेलं आहे, बट येऊन सांगतात, वेळ काढून सांगतात.
बरोबर.
लोक उभे राहून 15-15 20-20 मिनिटं एक एक माणूस सांगतो. मग शेवटी मला सांगायला लागतं, मला जरा आतमध्ये काम आहे नाही तर बाहेर काम आहे.
<chuckles>
बट तेच प्रेम आहे लोकांचं, ज्यामुळे हे एवढं आता पण म्हणजे आता हे काय म्हणतात त्याला, कुठला वार काय झालं हे आता, अरे यार दसरा झाला, आपली नवरात्री संपली, त्याच्यामुळे लगेच लोकांची गर्दी.
बरोबर. हा, दसरा. बरोबर.
श्रावणाच्या सुरुवातीला, श्रावणाच्या नंतर तुफान गर्दी, आम्हाला एक एक तासाला वेटिंग लागलं. म्हणून मग आम्ही त्या नवीन शाखेचा विचार चालू केला आणि पटकन एक हे केलं, जिकडे आम्ही एक सेंट्रलाइज किचनची आयडिया हे करणार आहे, ज्याच्यातून जे आपले मसाले आहेत ना ते एका ठिकाणी बनतील आणि सगळीकडे आपले पोहोचवले जातील.
अच्छा. ओके.
तर हे आता आमची 3 वर्ष झालेत, तर नक्की येवा आणि भेटू मग.
येवा.
चालेल, ओके, जेवा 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 जेवा.
येस, चला आम्ही आता जेवतो, नंतर तुमका भेटतो. स्टार्टर इलो आपलो. काय ऑर्डर केला आज?
प्रॉन्स फ्राय आणि चिकन पॉप्स.
प्रॉन्स फ्राय आणि चिकन पॉप्स.
हा, घे बाबू, घे घे ना घे.
चला, शौर्य आणि स्वरूप इलो हा. घेवा वहिनी घे.
फक्त हे शेवटचं एक खाऊ नको हा.
तुम्ही इल्लास कधी?
पहिल्यांदा.
हय रवान नाही इली बाजूक.
आता जवळ शेजारी होता.
<chuckles> म्हणजे माहितीच नाही की आपल्या इकडे पण असा हॉटेल असा आपल्या मालवणचा.
हा.
काय रे,
ते काय हे आवडला काय, चिकन पॉप्स.
चिकन पॉप्स खाल्या?
हम्म.
ह्यो पिल्ला,
संपले. हे खायचं आता. हे देऊ का?
ह्यो पिल्ल काय
होय होय,
बरोबर?
ज्यूस दे मला.
छान आहे ते.
कोकम सरबत या कोणी ऑर्डर केला?
नाही नाही, ऑर्डर नाही केलं त्याने, तुमच्यासाठी दिला नाही ते.
कॉम्प्लिमेंटरी दिल्यानी. तर आपल्याकडे येईल असं आता पापलेट.
कोकणातले आहेत ते बर.
मग अशी दादा बोलत होतो पापलेट भारी असतं त्याच्याकडे, हेच साईज असता कायम.
मस्त आहे, मोठी आहे.
हां, तर खाऊन बघा.
होय.
सुरमई थाळी कोणाची या? तुझी या?
1 2 3 4 आणि तुम्हाला प्रॉन्स थाळी.
माझ्या पुढ्यात ठेवले नाही, माझी प्रॉन्स असा. साईज बघा केवढी आहे सुरमईची. वा, malvani jevan.
भाकरी देऊ?
हे काय आहे? कालवण आहे का?
हम्म.
सुरमई थाळीमध्ये ना हे असा मच्छी कढी आणि प्रॉन्सची असा prawns gravy.
काय Prawns curry,
gravy आहे ती छान लागली, मी खाल्ली आता, मस्त लागली. आणि हे सोलकढी आणि हे का काय म्हणतात,
तू नाही घेतलं.
गोलमो
गोलमो, मालवणी भाषेत गोलमो, जवलो
जाऊलो.
प्ले पिलर आहे.
जवलो.
जवल्याची चटणी.
आणि ह्याची टेस्ट सांग बघा.
सुरमई
सुरमई,
प्ले पिलर घे आणि याला मार. याला
हे धर हे.
पण सांगितलं ना मी. दोघांना लागणार, दोघं फायर मध्ये.
सुरमई
मस्त, भारी.
मस्त.
आणि मग असे प्रॉन्स पण खाल्ले ते भारी होते.
ए जेव्हा हे मोबाईल ढवळू गेलं
शौर्य,
त्यांका भरवचा लागता.
बरं होता वहिनी.
शौर्य
बाबू.
शौर्य खाय जेव, नंतर घराकडे जाऊन खेळा.
धर.
घावणे दिल्यात लावून तोपर्यंत भाकरी देतो तो.
प्रॉन्स थाळी. <laughs> ओके, गावने येले माझे. भारी प्रॉन्स थाळी बघा, कोलंबी थाळी दिसता तर भारी. तर खाऊन बघतोय कसा आता. हे सुरू करा.
नाही पण एकदम मालवणी चव असा लय भारी.
मालवणी
हा प्रॉन्स भारी. प्रॉन्स मग अशी मी खाल्ले, भारी लागले स्टार्टर मध्ये.
छान.
चटणी बरोबर लागते.
हा चटणी, ग्रीन चटणी सोबत.
मगाशी मी असंच खाल्लंय.
आणि प्रॉन्स थालीमध्ये ते काय आहे, करी आहे प्रॉन्सची आणि ते काय आहे?
हे पण सुका सोलकडी हे माहित नाही तुमच्यासारखं जवळ चटणी गावने दिले माका, माका ओळखले नाही.
सुका. ओके. हम्म.
जिवंत खेकडे हे खैसून येतात?
हे आपले लोकल मार्केटमधूनच घ्यावे लागतात.
ओके.
आणि पण आपण कसं आहे ना, बेस्ट क्वालिटी म्हणजे आता हे दुपारी आलेत 4 वाजता, पण ते आपण जिवंत ठेवतो, म्हणजे जेणेकरून आहे ना लोकांना फ्रेश खायला मिळणार.
वा. हा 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 हा. भारी.
आणि जर हे पाण्यात टाकले ना तर ते मरतात, तर ते ड्राय ह्याच्यामध्ये ठेवायला लागतात.
हा हा बरोबर. राहिला, हा बरोबर.
हे 2 दिवस आरामात राहणार आणि एकदम फ्रेश राहणार.
हो.
तर त्यामुळे आमच्याकडे खेकडे खायला सुद्धा लोक भरपूर आवडीने येतात. पण कसं लिमिटेड स्टॉक. आता बघा हे किती आहेत, 1 2 3 4, म्हणजे एक 10 15 आले असतील, 20 आले असतील, त्यातले जेवढे संपले तेवढे संपले.
हा हा हा.
आणि आता हे एवढे राहिलेत. म्हणजे आता जर तुम्ही ऑर्डर केलं ना तर हाच तोडून बनवणार, त्याच्यामुळे कदाचित थोडे 10 मिनिटं एक्स्ट्रा होतील, 15च्या जागी 20 मिनिटं 25 मिनिटं लागतील, पण तुम्हाला एवढे गॅरंटी की खेकडा तुम्हाला फ्रेश मिळणार.
ओके. ओके. बरोबर. अरे वा.
आणि साईज पण आपण चांगला घेतो. तर जर तुम्ही बघितला ना, हा 350 ग्रॅम 400 ग्रॅमचा एक खेकडा असतो.
हा, मोठी साईज आहे. हो.
हा मला भाऊ पण देत नाही, धरू पण देत नाही. तर ह्याच्यावरून कळतं मी. पण खेकडे पकडा तुम्ही, असं काय नाही, तेवढं गावाला जाऊन खेकडे वगैरे पकडायचं आपण.
हो, आम्ही खूप पकडले.
<laughs> ते पाणी टाकून पकडायचं आपण बंदरावर.
हा. मी बघितलं मगाशी, म्हटलं बायकाचं दिसत.
नाही ते एकदम ऍप म्हणजे आमच्या थीमला लोक विचारतात ना, कुठून घेतलं, तुम्ही डिझाईन केलं का? आम्ही बाय त्यांचाच नंबर देतो, त्यांचं साईट खोलून दाखवतो आणि हे करतो. ते लोकांना फार आवडलं ते. म्हणजे एकाने तर ऑर्डर पण दिली, आम्ही स्वतः ऑर्डर केला आणि त्याला डिलिव्हर केलं आम्ही स्वतः एकाने. मग काय करणार? नंतर म्हटलं तुम्हीच ऑर्डर करा तुमच्या ह्याच्यामध्ये. म्हटलं ठीक आहे, कारण आमचं कसं एक 6-8 महिन्यांनी हा
हा, हे आमचं स्पेशल तुम्हाला एक सरप्राईज आहे, खाऊन घ्या.
Special surprise sweet dish. तर आपली इथली स्पेशल डिश मालवण कोकण, हे बघा मोदक. आणि मस्त असे हे बघा ते ह्याच्यातून वाफ पण येतं, एकदम गरमागरम असत.
मस्तपैकी उकडीचे मोदक इले.
हा मस्त की केशर विशर लाल.
हा
स्पेशल दिलं
हा,
मस्त, भारीच.
सरप्राईज.
आणि आपल्या कोकणात उकडीचं मोदक म्हणजे गणपती बाप्पाचा आहे स्पेशल इथे.
मग
हो ना,
घेवा रे मोदक गावल्यावर बघा.
ती 3 4 बाय करूया.
नंद डेअरी.
नाही,
एकदम सुंदर असा. आणि तुमच्यासारख्या तर अजिबात नाही पुरण म्हणजे ते चून भरतात ना ते तुमच्यासारख्या भरत ना, एकदम घच्च आणि काजू पण असत.
हा, पूर्ण भरलेला.
खरंच खूप सुंदर असा.
हा.
आणि हे बघा
आणि जेवण कसं वाटलं पूर्ण?
जेवण एक नंबर होता खरंच. मग असं malvani jevan मी फिश वगैरे कुठे खात नाही, पण इथे खाल्लं ना एक नंबर होते.
म्हणजे खरंच खूप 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 सुंदर हा.
हा, आमका वाटलेलं की पुण्यात येऊन असं जेवण आपल्या भेटायचं नाही, पण खरंच खूप भारी होतं.
नाही भेटायला हा. हो.
सगळ्यांनी पोटभर जेवले.
पोट भरून जेवलं, एवढं जेवलो ना इथपर्यंत जेवण येईल.
आता
हे पण माका आता जाईत नव्हता, मी एकदा सांगितलं मी एकच आता हे खाल्लेलं आहे.
अर्ध अर्ध घेऊया, खरंच जेवण जास्त झालं.
हा, अर्ध अर्ध घेऊया. हा, आणि खूप म्हणजे खरंच तुम्ही ना ह्या
येवा, माका या हॉटेलचं नाव लय आवडलं.
हा हा येवा.
येवा, येवा म्हणजे येवाच, येवा.
<laughs> खरंच सुंदर आहे.
हे ब्रँडिंगचं हे गोष्ट मी जे सांगत होतो ना, लोकांना या छोट्या छोट्या गोष्टी दिसतात.
हा हा बरोबर.
अरे सॉफ्टवेअर पण तुम्ही लिहिलंय, म्हटलं हा मग तेच आहे ना, व्हिजिट अगेन, परत येवा.
येस, परत येवा.
अशा ब्रँड.
मस्त
अरे नाही, याच्यासाठी अजून म्हणजे प्रत्येक गोष्टी ज्या छोट्या छोट्या हे काळजी घेतली ना.
मजा आहे. हा
आता मला माहिती तुम्हाला थोडासा उशीर झाला, कारण एन टायमाला काही गोष्टी संपल्या तर ते परत उकड काढायची म्हटली ना भाकरीची की हे होतं, कारण आम्ही आधीच बरेच हा भाकरी उकड काढून करतो.
आणि उकड काढल्याशिवाय भाकरी बनवत असते.
पण thank you आल्याबद्दल, तुम्हाला आवडलं त्याच्यातच सगळं आलं, मिळालं आम्हाला.
नाही, खूप सुंदर
कारण ह्यांनी
पुण्यात येऊन
होतं.
सांगितलं मला की येतील ते,
आवडलं ना?
हो.
ते त्यांना काही मी प्रमोशनसाठी बोलवलं नाही असं म्हटले.
हा नाही, मला गेल्या वर्षी मेसेज केलेला डायरेक्ट.
ते म्हटले ते त्यांना मी फक्त असंच जेवायला बोलवलंय, ते आले तर मजा येईल.
येस, नाही खूप आवडलं आम्हाला.
म्हटलं ठीक आहे दादा.
म्हणजे पुण्यात येऊन malvani jevan आपल्या मिळतं, अजून काय हवं.
हो हो हो.
नाही नाही नाही, लोक आम्हाला आवर्जून
नाही नाही
आणि टेस्ट पण खूप मस्त.
येऊन सांगतात की कोकणात सुद्धा आम्ही गेलो तर आम्हाला एवढं
हो
नाही, आता
छान मिळालं.
खरंच.
आता तू म्हणजे तू बघितलं की नाही मला माहिती नाही, पण इथं बसलेले असताना जेवढे लोक आले ना, हे सगळे कस्टमर आहेत, ते जे मित्र झालेत असं आहे.
हा अच्छा.
ते प्रत्येक वेळेला येतात आणि मला तेच सांगतात की जेवण चांगलं होतं, आवडलं तर. म्हणजे म्हटलं की लोक जी 10 लोक जेव्हा येऊन येतात त्यातली 8 लोक येऊन सांगतात, उभे राहून सांगतात, स्पेशली येतात. आता ते बाहेर जाईपर्यंत तेच सांगत होते की मी म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये सगळं खाऊन झालं, सगळीकडे जाऊन आलो, आता येवाला आल्यापासून आम्ही परत जात नाही. म्हणजे असं सांगणारी लोक आहेत. सो त्यात सगळं कस्टमर तर ते आवडतंय लोकांना, ते तेवढीच पावती आपण गहुंजेला त्या ह्याच्यासाठी, कारण जवळ खूप आहे ते, साधारण 5 किलोमीटर वरतीच आहे गहुंजे.
सकाळी आलेले संध्याकाळी येणारे पण आहेत त्याच्याचमुळे आता ती जी घेऊन गेलं सुरू करण्याचं तेच आहे.
5 ना थोडं कमी 17 मिनिटच लागतात, दूर फार नाही आहे.
म्हणजे 17 मिनिटं लागतात.
पण सॅटर्डे संडेचे जे क्राऊड आहे ते थोडं मॅनेज होईल. काही लोक 1 तास वेटिंगपेक्षा किंवा 1.5 तास वेटिंगपेक्षा 15 मिनिटं दूर जाऊ शकतात. तर त्यासाठी आम्ही गहुंजेला आता चालू केलेलं आहे. तर तिकडे पण एकदा येशील,
तिथे पण येवा.
हो नक्कीच, नेक्स्ट टाइम येऊ.
आलास पुण्याला तर नक्की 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 येवा.
यावेळी सुट्टी जरा कमी आमची, 2 दिवसात जाऊचा.
हा हा नाही नाही, पुढच्या वेळेला येशील तोपर्यंत झालेलं असेल.
हा नक्की नक्की.
तिकडे आपण एकदम वाईब ज्याला म्हणतो ना, वाईब ती चांगली हे केलेली आहे कोकणात. म्हणजे कोकणात सारखं नाही म्हणतात, कारण तसं कुठेच नाही मिळत. म्हणजे आपण सगळी जागा फिरतो नाही का, ते कोकणासारखी जागा नाही, तसं आहे ते नाही म्हणत, पण खूपच प्लेझेंट वातावरण आहे तिकडचं. नक्की या सगळ्यांनी या.
येवा, परत येवा.
हो.
हो, thank you.
एका घेऊन जाऊया.
जाऊया.
भारी आहे ना
हा तू तू जोरात बोला, एकदम जोरात बोल, तू जोरात बोल.
हे बघा, मालवणी बोलाक शिकवतात सगळ्यांका.
तुमचे
हे
इथे ये ना,
हळूहळू.
राहणार नाही इकडे.
नाही, फक्त बाहेर बाहेर जे आहेत ना त्या लोकांनी.
चला.
तुम्ही पण राहा ना मिस्टर उभे, परत येवा म्हणा ना. ए विमान तू बोल. हा चला,
हा
माझं पण असंच होणार आहे परत.
अरे बघ ऐसा करते का, परत येवा बसा.
हा. परत.
ए हा जरा फास्ट बोलतो, स्पीड मॅच करा थोडासा.
टेक टू.
थांब. Take 2, 1 2 3. परत येवा.
हा, मस्त.
एक नंबर, एक नंबर, मस्त मस्त.
सगळ्यांका भेटून खरंच खूप भारी वाटला.
नाही, नक्की नक्की येवा, नक्कीच.
पुढच्या वेळाक आम्ही नक्की येतलो तुमच्याकडे.
या, या, नक्की या.
येस,
आम्ही पण आलो गावाला की नक्की येतो तुमच्या इकडे.
नक्की यावा. चला बाबा, घरात पोचलो परत एकदा.
लय भारी वाटला एकदम. मालवणी माणसाची असं वाटतं, म्हणजे आपण हॉटेलमध्ये गेलो असं वाटत नाही, असं वाटतं आपण आपल्या घरातच गेलो असं वाटतं, म्हणजे भारी.
हा, भारी फुल मालवणी.
हा, फुल मालवणी. तर नक्की ट्राय करा
रावेत.
रावेतला.
तर मित्रांनो, yeva malvani restaurantला जाऊन खरंच खूप भारी वाटलं. सगळी आपलीच माणसं होती, त्यामुळे फुल मालवणी सगळीकडे चालत होता. तर आजचा ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.